नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला हा निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वाचा जी आर या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन वितरित करण्यासाठी किंवा अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला हा निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वाचा जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं या ठिकाणी जी आर तुमच्या समोर आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी हे वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग, दिनांक आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन हे नियमित अदा करणे शक्य व्हावे आणि याकरिता याकरिता अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम हे अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, दुसरं शासन निर्णय काय सांगतोय. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे मार्च दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक तीन मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोनशे अठरा पॉईंट शून्य शून्य कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, संपूर्ण जी रक्कम आहे ती रुपये लाखात आहे. लेखाशीर्ष संगणक सांकेतांक उद्दिष्ट आणि अर्थसंकल्पीय तरतूद सन दोन हजार पंचवीस सव्वीस आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला जो निधी आहे तोही या ठिकाणी लाखात आहे. बघा, बावीस छत्तीस पोषण आहार, शून्य दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण, एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, झिरो आठ झिरो एक एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च, केंद्र हिस्सा साठ टक्के बावीस छत्तीस एकोणीस झिरो नऊ झिरो दोन मंजुरी. बघा दोनशे बावन्न zero zero point zero zero हे अर्थसंकल्पित तरतूद आहे आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला जो निधी आहे तो आहे बेचाळीस zero zero point zero zero. बघा झिरो आठ झिरो दोन एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा चाळीस टक्के. बघा बावीस छत्तीस एकोणीस अठरा शून्य दोन मजुरी. बघा अर्थसंकल्पित तरतूद आहे एक सोळा आठशे पॉईंट शून्य शून्य, त्यानंतर अठ्ठावीस डबल शून्य पॉईंट शून्य शून्य, झिरो आठ झिरो पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा. बघा केंद्र हिस्सा आणि राज्य हिस्सा शंभर टक्के झिरो दोन मजुरी. बघा एकूणच अठ्ठ्याऐंशी दोनशे पॉईंट झिरो झिरो. तसेच या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला जो निधी आहे तो आहे चौदा आठशे पॉईंट झिरो झिरो, म्हणजे एकूण रक्कम तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकवीस आठशे पॉईंट शून्य शून्य. ए बघा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना वरील प्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी हे विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तसेच केंद्र हिश्श्याचा निधी प्राप्त करून घेण्याच्या अनुषंगाने केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे शेहेचाळीस का चौदा बहात्तर दिनांक चार चार दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस व्यय सहा दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस अन्वये या दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वीरा ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र शासन. बघा प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, एकूण तेरा प्रती आहेत. बघा एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला म्हणजे मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पित केलेला जो निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वाचा जी आर दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.